होतं. मी सांगितलं होतं, मुलगी झाल्याबरोबर बापाला पहिल्यांदा वाईट वाटतं मुलगी झाली, पण ज्या वेळेला मुलगी मोठी होते ना, मोठी होऊ लागते, त्यावेळेला बापाला कळतं मुलगी काय. मुलीचं आणि बापाचं नातं वेगळं आहे. मुलीचं आणि बापाचं प्रेम आहे ना, अद्भुत आहे, अद्भुत प्रेम आहे. लक्षात घ्या. आयुष्यभर कष्ट करतो बाप मुलीच्या लग्नासाठी, रात्रंदिवस विचार करतो मुलीच्या लग्नाच्या खर्चासाठी. एकच इच्छा असते, माझी तायडे मोठ्या घरात गेली पाहिजे, मोठ्या बंगल्यात गेली पाहिजे, माझ्या मुलीला कुठलं दुःख नाही राहिलं पाहिजे, फार श्रीमंताच्या घरात गेली पाहिजे. म्हणून कष्ट करतो तो बाप असतो. लक्षात घ्या. तुम्हाला सांगू, मुलगी मुलगीच आहे. अरे लग्न झाल्यानंतर तुमचा मुलगा बदलतो, तुमचा मुलगा तुमचा राहत नाही. जो मुलगा लग्नाच्या अगोदर आई मला तुझ्या हातचं जेवण आवडतं, आई तुझ्या हातचा शिरा आवडतो, आई तुझ्या हातचं उपीट आवडतं, आई तुझ्या हातची भाकरी आवडते, चपाती आवडते, आई तुझ्या हातची शेवायाची खीर आवडते, जो मुलगा म्हणत असतो ना, लग्न झाल्यानंतर तो म्हणायचा बंद होतो, मुलगा बदलतो. लग्न झाल्यावर मुलगा आपला राहत नसतो. बघा, लग्न झाल्यावर मुलाची नाती बदलतात. मुलाला आता आई जवळची वाटत नाही, मुलाला बायको जवळची वाटते. मुलाला बाप जवळचा वाटत नाही, सासरा जवळचा वाटतो. मुलाला बहीण भावंड जवळची वाटत नाहीत, मेहुणा मेहुणी जवळची वाटते. एवढंच काय, मुलाला स्वतःच गाव गोड वाटत नाही, सासरवाडी चांगली वाटते. बरोबर आहे ना? सासरवाडीला माणूस लय नटून जातो, नाती बदलतात. पण इकडं तसं नाही. लग्नाच्या अगोदरही प्रेम करते आणि लग्न झाल्यानंतर हजार पटीनं प्रेम करते, ती मुलगी असते. अरे मुलीला लग्न झाल्यानंतर तिच्या नवऱ्यानं मारू द्या, सासरी सांगणार नाही, माझ्या बाबाला दुःख होईल, माझ्या आईला दुःख होईल, सासरी सांगत नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगू का, तिचा नवरा तिला मारत असेल तर ती सण करेल हो. तिचा नवऱ्यानं मारलं तरी सण करेल, तिला शिव्या दिल्या तरी सण करेल. परंतु ज्यावेळेला तिला आईवरनं आणि बापावरनं जर शिवी द्यायला लागला ना, जी मुलगी नवऱ्याला घाबरत होती ती मुलगी बोट करून नवऱ्याला म्हणेल, खबरदार, तुम्ही मला शिव्या दिल्या ना मी सण करेन, पण माझ्या आईला आणि बाबाला शिवी दिलेली मी सण करणार नाही. ही मुलगी असते. पण इकडं बघा, इकडं बघा, तुमच्या सुननं तुमच्या पोरादेखत शिव्या देऊ द्या, ते म्हणते फक्त गप गप, लोक बघतील, लोक बघतील, ह्याचं भ्या असतं. हा बदल दोन्हीतला आहे. पण मुलगी असू द्या, मुलगी असू द्या, ही गोष्ट लक्षात ठेवा. अरे मुलानं तुम्हाला म्हाताऱ्या वयामध्ये घरातून हाकलून देऊ द्या, मुलीकडे जावा. ह्या जगाच्या पाठीवर अशी एकही मुलगी अजून झाली नाही आपल्या आई वडिलाला घरातून बाहेर हाकलले. हा इतिहास कधीच घडणार नाही आणि घडलाही नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून मुलगी मुलगीच आहे. आणि ती लाडकी मुलगी ज्या वेळेला सासरी जाऊ लागते ना, बापाची अवस्था काय होते ऐका.
जात्या जानकी, जानकी जात्या, श्रुतकीर्ती उर्मिला मांडवी निघू लागतायत. डोले पुढं पुढं जात असताना डोली थांबवली जाते आणि जानकीची आई जानकीच्या जवळ जाते. महिला मंडळ, ज्यावेळेला तुमच्या मुलीचं लग्न होईल ना, मुलीचं लग्न झाल्यानंतर मुलगी ज्यावेळेला सासरला जावं लागेल तिला जवळ बोलवून घ्या, तिला उपदेश करा, तिला सांगा. तुमच्या मुलीला काय सांगा, तायडे चालले ना जा, रडू नको, रडू आवर. प्रत्येक स्त्रीच्या, प्रत्येक मुलीच्या जीवनामध्ये हा प्रसंग येत असतो. मुलीला परायाधन म्हटलं जातं. जात्या ना तायडेचा, परंतु तिथं गेल्यानंतर काय कर, जसं सीतेची आई सीतेला उपदेश करते आहे, तुझ्या सासू सासऱ्याची सेवा कर. तुळशीदासजी बाबा हेच लिहित आहेत, सास ससुर
सेवा करू पति रुकन की अनुसार सास ससुर सेवा करू पति रुकन की अनुसार
काय म्हणते, सासू ससुर गुरु सेवा कर हो. तुमची मुलगी ज्या वेळेला सासरी जाऊ लागेल तिला सांगा, तायडे तुझ्या सासूची आणि सासऱ्याची सेवा कर. बरोबर आहे ना महिला मंडळ? सांगता का तुम्ही असं? सांगता का तुमच्या मुलीला तुझ्या सासूची सासऱ्याची सेवा कर, तुझ्या पतीची सेवा कर? सांगितलं पाहिजे. काय काय बायका काय काय, खरं सांगू, 90% मुलीचा प्रपंच मोडण्याचं काम आज मुलीची आई करते, ही गोष्ट लक्षात घ्या. 90% चांगलं त्यांचं चाललेलं असतो प्रपंच संसार. मुलीच्या आईनं फोन करायचा, मोबाईलमुळे सगळी वाट लागल्या. फोन करायचा, विचारायचा, तायडे जेवलं का ग, जेवली का ग, आज भांडी कुणी घासली, तुला का करायचं? आज तिची भांडी तू सासूला घासायला लाव. लय त्रास द्यायला लागली का मला फोन कर, कायदा आपल्या मागं आहे, काळजी करू नको. पहिल्यांदा बैल ताब्यात घे. बैल कोण? सगळं आपलं होतं, पहिल्यांदा बैल ताब्यात घे, नवरा ताब्यात घे. मी पण तुझ्या बाला तसंच ताब्यात घेतलं, तवा कुठं सरळ झालं. फोन करून तुम्हाला सांगू, तुमच्या मुलीला सांगा, तायडे सासू सासरेची सेवा कर. महिला मंडळ खरं सांगा, तुमच्या सासूनं तुमच्या सुननं तुमची सेवा करावी असं तुम्हाला वाटतंय का? इथं ज्यांना सून आहेत त्यांना मी विचारतोय. तसंच तुमच्या मुलीला पण सांगा, तू तुझ्या सासू सासऱ्याची सेवा कर. इथं आलेल्या सूनबायांना मी असं विचारतो, तुम्हाला असं वाटतं का ना हो, तुमच्या भावजनं तुमच्या आई वडिलाची सेवा करावी, चांगलं सांभाळावं, चांगलं खाऊ घालावं, चांगली त्यांची कपडे धुवावीत, वाटतं का नाही सांगा? तसंच मग तुम्हाला तुम्ही सुद्धा तुमच्या सासू सासऱ्याची तशी सेवा केली पाहिजे ना. करले भला होगा भला, यही तो जीवन जीने की कला. जीवन असंच आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जसं वाटतं तसं त्यांना पण वाटत असतं. म्हणून सासू सासऱ्याची सेवा केली पाहिजे. खरं सांगू, कुटुंब कसं असतं? कुटुंब त्यागानं जोडलं जातं, कुटुंब भोगानं जोडलं जात नाही, कुटुंब वादानं जोडलं जात नाही. सासू सुनवर तर कुटुंब असतं, एकमेकीला समजून घ्यायचं असतं, ते तर कुटुंब असतं. एक अग्नी झालं का दुसऱ्यानं पाणी व्हायचं असतं. सासू अग्नी झाली का सुननं पाणी व्हायचं, सून अग्नी झाली का सासूनं पाणी व्हायचं. पण आमचं तसं नाही, एक अग्नी झाली का दुसरी पेट्रोल होते आणि त्या नवऱ्याची अवस्था बिकट होते. आई देखत म्हणावं लागतं, आई तुझंच खरं आहे, आई तुझंच खरं आहे. पुढे जाऊन बायको आली का बायकोला म्हणावं लागतं, बाई तुझंच खरं आहे, तुझंच खरं आहे. दोघी एकत्रित आले का म्हणावं लागतं, पंढरपुरात हरिनामातच बरं आहे. बरोबर आहे ना? त्यागानं घर शोभतं, लक्षात ठेवा.
एकुलता एक मुलगा होता, पती पत्नी होते. पती मरण पावला, पत्नी एकटीच मुलाला सांभाळू लागले. लहानाचा मोठा केला, दुसऱ्याच्यात खुरपायला जायची, धुणं धुयाला जायची, स्वयंपाक बनवायला जायची. पगार आला, पोरला शिकवायची शिकवायची. पोरगा मोठा झाला, सर्व्हिसला लागला, लग्न झालं, पुण्यात राहायला गेला, आईला पण राहायला घेऊन गेला. चांगलं कुटुंब, चांगलं प्रेमानं मोठं होत होत गेलं. बघा, नातवंड आली, सुखानं राहत होती. मुलगा आईवर खूप प्रेम करायचा. पण एकदा झालं असं, पती पत्नीचं म्हणजे तिच्या मुलाचं आणि सुनचं संभाषण चालू होतं आतल्या खोलीमध्ये. आतल्या खोलीमध्ये संभाषण चालू होतं आणि ही गोष्ट त्या म्हातारीला ऐकू येत होती. सून म्हणत होती तिच्या मुलाला, का हो तुमचा निम्मा पगार तुमच्या आईच्या दवाखान्याला जातोय, निम्मा पगार आईच्या दवाखान्याला जातोय, मी कंटाळले आहेत, स्वयंपाक करू का, धुणं धुवू का, तुमच्या आईच्या तुमच्या गोळ्या बघायच्या, तुमचा डबा बघायचा, पोरांचा डबा बघायचा, मला कंटाळा आलाय, मला काय पटत नाही, मला काय आवडत नाही, मला असं वाटतंय तुमच्या आईला वृद्धाश्रमात घालूया, मग मला बरं वाटेल. ह्या आईनं ऐकलं, डोळ्यातनं पाणी आलं, पण तिने विचार केला, निर्णय चुकीचा घ्यायचा नाही. तिने विचार केला, तिच्या लक्षात सगळं आलं, मी माझ्या पोराचा प्रपंच नाही मोडणार, कारण पोराचं माझ्यावर खूप प्रेम आहे ना. तिनं काय केलं माहित आहे का? दुसऱ्या दिवशी पोराला बोलवून घेतलं एका खोलीत आणि पोराला काय म्हणून लागली माहिती आहे? पोराला बोलवून घेतलं, पोराला म्हणले, अरे बाळा खरं सांगू, तुझं लग्न होऊन 20-25 वर्ष झाली, माझी सूनबाई माझी किती सेवा करते, तिला कधी तू सोनं घेतलं का रे? सगळा पैसा माझ्या दवाखान्याला, मी काय कामाचे राहता तुमच्या, कधी मी गप होईल सांगता येत नाही. बाळा तुझ्या बापानं काय दागिनं माझ्यासाठी करून ठेवलेलं मी एका डब्यात ठेवलेत, अडचणीच्या वेळेला उपयोगी पडतील मी म्हणून मी लपून ठेवलं होतं. हा डबा घे आणि माझ्या सूनबाईला दागिनं कर, काय पैसे शिल्लक राहिलं ना त्या पैशाचं काय कर, सूनबाईला तीर्थक्षेत्रावर फिरवायला घेऊन जा, महाबळेश्वरला फिरायला घेऊन जा, कुठं हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जा. तिनं किती त्याग केलाय आपल्यासाठी, जरा तिचा विचार केलाय का? कोण म्हणतोय कुणाला? आई म्हणते मुलाला. आणि घटना अशी होती की बाहेर चोरून कोण ऐकत होते? सून ऐकत होते. बघा परिणाम कसा झाला. सून बाहेर ऐकते आहे, सून काय म्हणते, सुनच्या डोळ्यातून टपाटपा पाणी आलं, पाणी आलं. ती म्हणते मी माझ्या सासूला काय समजत होते. लगेच दुसऱ्या दिवशी सून मुलाकडे तिच्या जाते आहे, सासू बाहेर ऐकते आता त्यांचं बोलणं. सून काय म्हणते माहिती आहे का? अहो ऐकलं का, आईला कधी वृद्धाश्रमात घालवायचं नाही. बदललं ना सगळं.
माझ्या आईला, अहो तिनं आईनं तुमच्या किती कष्ट केले तुमच्यासाठी, आईनं किती त्याग केलाय तुमच्यासाठी. आणि तुम्हाला सांगू, माझं थोडं सोनं आहे ते मोडा आणि आपल्या आईला तीर्थक्षेत्रात घेऊन जावा ना, किती मोठा त्याग करते आहे. महिला मंडळ मिटलं ना भांडण, मिटलं ना भांडण. आणि ही जर सासू म्हणत असती तर, कार बायकोच ऐकायला लागलाय काय, मला वृद्धाश्रमात कसा घालवतोय मी बघते, तिकडं पण पेटलं असतं. म्हणून एक अग्नी झाल्यावर दुसऱ्यानं पाणी होईल शिका, घर तुमचं मंदिर झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. सासू ससुर गुरु सेवा करहू सांगितलं जातं. दुसरी गोष्ट, बायकोचं ऐकून आईचा त्याग करू नका. पुरुष मंडळ तुम्हाला सांगतोय, आईचा त्याग करू नका. अरे आई आईच असते ना, आईची सेवा करा. आईची जागा ह्या जगात कोण घेऊ शकत नाही, म्हणून आई आई असते. पुढं आता जातात सगळी, डोली जाते, अयोध्येमध्ये जाते. आणि आता अयोध्येमध्ये आता रामप्रभूच्या वनवासाला राजा दशरथ नाही तर कैकेयी घालवणार आहे. तो प्रसंग आता आपल्याला ऐकायचा आहे. तत्पूर्वी सर्वांनी मोठ्या प्रेमानं मुखानं भगवंताचं नाव घेऊन टाळ्या वाजवून सगळं लक्ष भगवंताकडं, सगळं लक्ष माझ्याकडे द्यायचं नाही, रस्त्याकडे द्यायचं नाही, सगळं ध्यान परमेश्वराकडं. बघा, एका मिनिटासाठी ह्या जगाला विसरा. हे जग कायम जग आहे, कायम प्रपंच आहे, कायम संसार आहे, ह्याच्यात आपण गुरफटलोय. काही क्षणासाठी कमीत कमी ह्याला विसरा, त्याचं ध्यान करा मोठ्या प्रेमानं,
राजा राम राम
मोठ्या प्रेमानं.